श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मातील पवित्र श्रावण महिन्यातील नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, कृष्ण जन्माष्टमी, दहीहंडी या सणानंतर आता अनेकांना वेध लागले ते लाडक्या गणपती बाप्पांच्या आगमनाचे. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणपती बाप्पाचे आगमन होते. या दिवशी प्रत्येक घरात लाडके गणपती बाप्पा विराजमान होतात. यंदा 7 सप्टेंबरला ganesh chaturthi आहे. आपल्या लाडक्या बाप्पांच्या स्वागतासाठी सर्वजण उत्सुक आहेत. श्री गणेश आगमन, स्थापना तसेच पूजा करताना काही गोष्टींची आपल्याला काळजीही घेण्याची गरज असते. तसेच मग आपल्याला गणपती बाप्पांची जी मूर्ती आणायची ती कशी असावी, त्याचबरोबर गणेश पूजनाचा शुभ मुहूर्त काय आहे, तसेच गौरी आवाहन कधी आहे, याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला ganesh chaturthi साजरी केली जाते. यंदा ही तिथी 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3:01 सुरू होईल आणि 7 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5:37 समाप्त होईल आणि उदयतिथीनुसार 7 सप्टेंबरला ganesh chaturthi साजरी केली जाणार आहे. या दिवशी घरोघरी श्री गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून विधिवत पूजा अर्चनाही केली जाईल. या दिवसापासून पुढील 21 दिवसापर्यंत गणेश उत्सव सुरू राहील. पंचांगानुसार यंदा 7 सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थीच्या पूजेचा शुभ मुहूर्त 2 तास 31 मिनिटं असणार आहे. ganesh chaturthi 2024 रोजी सकाळी 11:03 ते दुपारी 1:34 श्री गणेशाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करता येणार आहे. 17 सप्टेंबरला अनंत चतुर्दशीला या उत्सवाची सांगता आणि विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाईल. याच दिवशी विश्वकर्मा जयंती देखील आहे. गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी असते. ऋषी तपस्वीचे स्मरण करून दिनचर्येचा एक भाग म्हणून रानभाज्या, पालेभाज्या, फळभाज्या एकत्र करून ऋषीपंचमीची भाजी केली जाते. भाद्रपद शुद्ध सप्तमीला गौरी आवाहन केले जाते. यंदा 10 सप्टेंबर रोजी रात्री 8:02 गौरीला आवाहन केलं जाईल. 11 सप्टेंबर रोजी गौरी पूजन केलं जाईल. 12 सप्टेंबर रोजी गौरीचा पाहुणचार केला जाईल आणि रात्री 9:51 गौरीचे विसर्जन केले जाईल. आता प्रत्येकजण घरामध्ये गणपती बाप्पा हे आणत असतात, पण हे गणपती बाप्पा आपल्या घरी आणताना, त्यांची स्थापना करताना, त्यांची पूजा करताना आपल्याला काही विशेष गोष्टीची काळजी घेण्याची सुद्धा आवश्यकताही असते. श्री गणेशाची मूर्ती घेण्यासाठी घराबाहेर पडताना डोक्यावर टोपी घालूनच घराबाहेर पडावे. हा हिंदू संस्कृतीचा एक भाग आहे. कोणत्याही पाहुण्याचे स्वागत करताना डोक्यावर टोपी घालण्याची प्रथा प्राचीन काळापासून चालत आली आहे आणि बाप्पासारखा पाहुणा घरी येत असेल तर हा नियम पाळणं अतिशय आवश्यक आहे. गणपती आणताना सोबत तामण, अक्षदा, पांढरा मोठा रुमाल, जानवे, घंटी घेऊन जावे. जाताना बाप्पांचे आसन तयार करून ठेवावे. दुकानातून गणपती घरी आणताना त्या जागेवर हळद, कुंकू, अक्षदा वाहून गणपती घरी आणावा, कारण अक्षदा या अखंड असतात, त्या भंग पावत नाही. गणपतीला जानवी घालावी, रुमालाने तोंड झाकावे. गणेश मूर्ती कपड्याने झाकून घरी आणायची प्रथा आहे. मूर्ती अत्यंत आकर्षक आणि सुंदर असेल तर लोकांची वाईट दृष्टी त्यावर पडू शकते. मनुष्य भावनांचा प्रभाव जड वस्तूंवरही पडतोच. आपल्या मूर्तीवर असा कोणताही प्रभाव पडू नये हा त्यामागचा उद्देश असावा. गणपतीचे तोंड समोर करून घेऊन यावे. येताना एकाने घंटी वाजवावी, गणपती बाप्पा मोरया याचा गजर करावा. ज्या व्यक्तीने हातामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती आहे त्याने पायामध्ये चप्पल घालू नये. घराच्या आत गणपती आणण्याच्या अगोदर गणपतीला ओवाळून घ्यावे. गणपतीवरनं पाणी ओवाळून टाकावे. त्यानंतर गणपती आणणाऱ्या व्यक्तीच्या पायावर सुद्धा पाणी हे घालायचे आहे. गणपती आसनासमोर खाली ठेवावा आणि मग विधिपूर्वक गणपतीची पूजा करून स्थापना करावी. चुकूनही प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती आपल्या घरी आणू नका, कारण प्लास्टर ऑफ पॅरिसच्या ज्या मूर्ती असतात त्या पाण्यामध्ये विरघळत नाही. आपण आपल्या घरी एवढ्या हौशीने बाप्पांना आणतो, त्यांची विधिवत पूजा करतो, सेवा करतो आणि जेव्हा आपण त्यांचं विसर्जन करतो तेव्हा ते आपल्यापर्यंत अतिशय वाईट अवस्थेत येतात. तर ह्यामुळे उलट आपल्याला दोष हे लागत असतात. तर त्याचमुळे जे आहे तुम्हाला आवर्जून शाडू मातीपासून बनलेलीच मूर्ती जी आहे ती आपल्या घरी घेऊन यायची आहे, कारण आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा शाडू मातीची पूजा ही केली जाते. तसेच ही मातीची मूर्ती जी बनवलेली असते ती पाण्यामध्ये सहज विरघळली जाते, त्यामुळे बाप्पांची कोणत्याही प्रकारची विटंबनाही होत नाही. उलट आपल्याला बाप्पांचे शुभ आशीर्वाद हे प्राप्त होत असतात. गणपती बाप्पांची मूर्ती ही 1 ते 1.5 फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती नसावी, ती आपल्याला सहज उचलता येईल अशी असावी. तसेच मूर्ती एकदंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण केलेली असावी. एका हाती मोदक आणि दुसऱ्या हातात वरदमुद्रेत असावी. पाटावर सिंहासनावर बसलेल्या अवस्थेत प्रतिमा सर्वोत्तम.
मूर्ती घेताना ती व्यवस्थित पाहून घ्या, ती कुठेही खंडित नसावी, तिचा कुठेही रंग उडालेला नसावा किंवा कोणताही अवयव जो आहे तो तुटलेला नसावा, कारण खंडित मूर्तीची कधीही पूजा केली जात नाही. गणपती बाप्पाची स्थापना ही नेहमी ईशान दिशेला करावी. गणेशाच्या मूर्तीची मुख पश्चिमेकडे असेल अशा रीतीने गणेशाची स्थापना करावी. घराच्या प्रवेशद्वारासमोर गणेशाची मूर्ती आपण ठेवू शकतात. असा विश्वास आहे की हा ठिकाणी बाप्पांना ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही नकारात्मक शक्तींचा प्रवेश होत नाही, आपल्या घरामध्ये कायम सुख समृद्धी येते. गणपतीमध्ये प्रामुख्याने 2 प्रकार येतात, एक डाव्या सोंडेचा गणपती आणि एक उजव्या सोंडेचा गणपती. गणपतीची सोंड उजवीकडे नसावी. उजव्या सोंडेच्या गणपतीची उपासनेमध्ये कडक सोहळ्यांची आवश्यकता असते. मूर्ती सुबक, प्रसन्न आणि पिवळे पितांबर नेसलेली असेल अशी घ्यावी. मूर्ती भंगलेली, रंग उडालेली नसावी, कारण भंगलेल्या मूर्तीची पूजा केली जात नाही. तसेच शिवपार्वतीसोबत बसलेल्या गणपतीची मूर्तीसुद्धा अजिबात आपल्याला घ्यायची नाही आहे, कारण ती आपल्या शास्त्रामध्ये निषेध आहे. कारण शिवपार्वतीची पूजा ही नेहमी लिंग स्वरूपामध्ये केली जाते. त्याचबरोबर वाघावर बसलेली, सिंहावर बसलेली, गरुडावर बसलेली, सापावर बसलेली, चित्रविचित्र अशा मूर्तीसुद्धा आपल्याला चुकूनही आपल्या घरी आणायच्या नाही आहेत. तसेच बाप्पांची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर काही वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही बाप्पांजवळ ठेवायच्या नाहीत. त्यामधले सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे चामड्याची वस्तू, कारण चामडं हे जनावरापासून बनलेलं असतं आणि त्यामुळे आपल्याला चुकूनही चामड्याचा बेल्ट, चामड्याचं शोपीस किंवा चामड्याची कोणतीही वस्तू बाप्पांसमोर ठेवायची नाही आहे. त्याचबरोबर घरात किंवा कुटुंबात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर शेजाऱ्यांकडून बाप्पांची पूजा, नैवेद्य, सेवाही करून घ्यायची आहे. गणपतीची प्राणप्रतिष्ठाना झाल्यानंतर आपल्याला घरामध्ये वाद, भांडणं, कटकटी होणार नाही ह्याची काळजीही घ्यायची. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतील त्यांनासुद्धा तुम्हाला आवर्जून सांगून ठेवायचं आहे की छोट्या छोट्या क्षुल्लक कारणावरनं आपल्या घरामध्ये कोणतीही कटकट झाली नाही पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला या काळामध्ये आपल्या घरामध्ये सात्विक अन्नच बनवायचं आहे. कोणत्याही प्रकारचं मांस, मच्छी, मटनचं सेवनसुद्धा नाही करायचं आहे किंवा कांदा लसूणचं सेवनसुद्धा आपल्याला करायचं नाही आहे. तसंच घरामध्ये कोणी या काळामध्ये आपल्याला काही वस्तू मागायला आले तर त्यांना परत पाठवू नका, कारण कोणत्या रूपामध्ये आपल्या घरात देव येऊन जाईल हे आपल्याला माहिती नाही. आपल्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही जी सहायता करू शकतात ती करायची. त्याचबरोबर तुमच्या दारावर एखादं कुत्रं, गाय, मांजर कोणताही मूक प्राणी आलं तर त्यालासुद्धा आपल्याला आवर्जून काहीतरी खायला द्यायचं आहे. हाकलवून लावू नका, कारण बऱ्याचदा आपली परीक्षा पाहण्याकरता देवसुद्धा आपल्या दारी कोणत्याही रूपामध्ये येऊ शकतात. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाकडनंही अजाणतेपणे पण सुद्धा कोणत्याही चुका ह्या झाल्या नाही पाहिजेत, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.